हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार नमस्कार, बोला ना सर.
सर, तुम्हाला तर माहीतच आहे की राज्यामध्ये ढगफुटीचे दृश्य पाऊस झालेले आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न पडलेला आहे, ते म्हणजे ओल ओला दुष्काळ जाहीर करण्यात कधी येणार?
हो हो
आणि त्याचबरोबर यापूर्वी तुमच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं होतं की तीन वर्षाचा पीक विमा जमा होणार आणि पहिला टप्पा सर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, परंतु दुसरा जे टप्पा आहे अद्यापही कोणत्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही.
हो हा
तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही एक डिटेलमध्ये आणि एक सविस्तर अपडेट द्यावी सर, म्हणजे दुसरा टप्पा त्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार, किती दिवस लागणार आणि किती रुपयापर्यंत निधी जमा होण्याची शक्यता आहे, याबद्दल एक डिटेलमध्ये माहिती द्या सर.
नक्कीच. आता तुम्ही जे पहिला प्रश्न विचारला विचारला जो ओला दुष्काळ जाहीर होणार का नाही होणार, याचं तर उत्तर आपण शेवटी बघूयात.
हो.
परंतु मागच्या तीन वर्षापूर्वीच्या पीक विम्याचा वाटपाचा अपडेट पुन्हा एकदा आपण तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करूया.
हां. हो.
जसं की केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं होते होतं की मागच्या तीन वर्षाचा पीक विमा दोन टप्प्यांमध्ये वितरित होणार, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार, अशी माहिती स्वतः केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आलेली होती.
हं.
परंतु याच्यामध्ये आपण पाहतोय अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून पुढे काही दिवसामध्ये खरीप हंगाम दोन हजार बावीस तेवीस आणि खास करून चोवीस चा रब्बी आणि खरीपचा पीक विमा नऊशे एकवीस कोटी रुपयाचा पीक विमा वाटप झाला. त्याच्यामध्ये एकशे बारा कोटी रुपये रब्बी दोन हजार चोवीसचे आणि बाकीचे उर्वरित खरीप दोन हजार चोवीसचे आठशे कोटी रुपये काहीतरी होते.
हो.
म्हणजे नऊशे एकवीस कोटी रुपये मागच्या अकरा ऑगस्टच्या नंतर एका महिन्यामध्ये ते वाटप झाले.
हो, हो.
परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना हा पीक विमा आला नाही, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की आम्हाला दुसऱ्या टप्प्यामध्ये मागच्या तीन वर्षापूर्वीचा पीक विमा येणार का?
बरोबर आहे.
तर नक्कीच येणार, कारण की केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की देशभरामध्ये एकूण साडेसात हजार कोटी रुपयाचा पीक विमा मागच्या तीन वर्षातला वाटप होणार आणि त्या साडेसात हजार कोटी रुपयापैकी आपल्या महाराष्ट्राला अठराशे ते दोन हजार कोटी रुपये मिळण्याची शक्यता आहे आणि जवळपास पंचवीस ते तीस लाख शेतकऱ्यांना बावीस, तेवीस आणि चोवीस म्हणजे या मागच्या तीन वर्षातला खरीप आणि रब्बीचा पीक विमा येणार, अशी माहिती स्वतः केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून आपल्याला दिलेली होती.
हो. हं. हं, हं. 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 हां. हं, हं. हां.
त्यामुळे हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा भेटणार, थोडक्यात याचा आढावा घेण्याचा प्रयत्न करूया.
हो, बरोबर आहे.
याच्यामध्ये आपण पाहतोय विदर्भ आणि पूर्व विदर्भातल्या जवळपास सगळ्या जिल्ह्यामध्ये, ज्यामध्ये पाहतोय आपण वाशिम असेल, बुलढाणा असेल, अकोला असेल, अमरावती असेल, याचबरोबर आपण पाहतोय यवतमाळ असेल, याही जिल्ह्याचा समावेश आहे.
हं. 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 हं.
विदर्भ पूर्व विदर्भामध्ये आपण पाहतोय ना चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्हा असेल किंवा पूर्व विदर्भातले इतर जिल्हे किंवा दक्षिण महाराष्ट्रामध्ये पाहतोय नागपूर, चंद्रपूर किंवा सोलापूर या सगळ्या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा मिळणार, कारण की बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा क्लेम कॅल्क्युलेट दाखवत आहे, परंतु राज्य सरकारचा राज्य हिस्सा अनुदान येणं बाकी असल्यामुळे या शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण झालं नाही असं त्या शेतकऱ्याला स्टेटसमध्ये दाखवत आहे.
हं. हां. हां.
याच्या व्यतिरिक्त आपण पाहतोय खास करून खरीप दोन हजार तेवीसचा हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, लातूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, धाराशिव असेल किंवा या मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये खास करून खरीप दोन हजार तेवीसचा आणि रब्बी दोन हजार तेवीसचा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर आहे.
हं. हं. हो.
परंतु राज विमा कंपनी सांगते की राज्य हिस्सा अनुदान बाकी आहे, या त्यामुळे हे वाटप बाकी आहे. त्यामुळे शेतकऱ्याला त्याच्या याच्यामध्ये अमाऊंट तर दाखवत आहे, परंतु ते पेमेंट त्यांच्या खात्यामध्ये जमा झालं नाही असं दाखवत आहे.
हं.
त्यामुळे हे पेमेंट राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान तर येईलच, परंतु दुसऱ्या टप्प्यामध्ये या पीक विम्याचं वाटप होईल अशी माहिती सुद्धा केंद्रीय कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे.
हं. हं.
त्यामुळे एकंदरीत राज्यभरामध्ये अठराशे ते दोन हजार कोटी रुपयाचा पीक विमा दुसऱ्या टप्प्यामध्ये वाटप होईल अशी माहिती कृषी विभागाने स्पष्टपणे दिलेली आहे. त्यामुळे काही शेतकऱ्यांना बारा हजार रुपये, काही शेतकऱ्यांना अठरा हजार रुपये, दोन हजार तेवीस ते पंचवीस पंचवीस हेक्टर पर पंचवीस पंचवीस हजार रुपये हेक्टरपर्यंत पीक विमा येण्याची शक्यता आहे.
बरोबर आहे सर.
हम्म.
तर सर, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहे, तर मग त्या शेतकऱ्यांना काही करावे लागेल का?
हो.
समजे व्ही के सी नंबर किंवा काही अपडेट वगैरे किंवा ई के वाय सी असं काही करावे लागेल का शेतकऱ्यांना पैसे येण्यासाठी?
हम्म. तर त्या शेतकऱ्याला कुठलंही काम करायची गरज नाही, परंतु ज्या शेतकऱ्याच्या आधारला बँक खातं लिंक नाही अशा शेतकऱ्याला आधारला बँक खातं लिंक करावं लागेल.
हां.
आता हे का करावं लागेल की शासनाच्या माध्यमातून किंवा विमा कंपन्यांच्या माध्यमातून आता इथून पुढचं जे पेमेंट ट्रान्सफर होत आहे ते डीबीटीद्वारे होत आहे, म्हणजे शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये होत आहे.
हो.
त्यामुळे आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
हो.
आणि ज्या शेतकऱ्यांचा ऑलरेडी लिंक आहे त्या शेतकऱ्यांना कुठलंही काम करण्याची गरज नाही.
हां, हां, हां.
हम्म.
आणि सर, आपला खूपच महत्त्वाचा प्रश्न आपण जे प सर्वात प्रथम विचारला होता ते म्हणजे ओला दुष्काळ जाहीर करण्यात येणार का? तर त्याबद्दल तुम्ही काय सांगणार आहात?
तर नक्कीच कालच सतरा सप्टेंबर रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र मुक्ती संग्राम दिनानिमित्त एक भाषण केलं. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की राज्यामध्ये तीस जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे आणि त्या तीस जिल्ह्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई आपण तात्काळ त्या शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये देऊ, अशी अशा सूचना कृषी विभागाने सुद्धा पंचनाम्याचे आदेश दिले आहेत, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा दिले आहेत, अशी माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे.
हो. हो. हो.
ज्यामध्ये सर्वात जास्त नुकसानीचे जिल्हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. ज्याच्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक नुकसान आहे, बुलढाणा आहे, वाशिम आहे, यवतमाळ आहे, हिंगोली आहे, परभणी आहे, लातूर आहे, बीड आहे, धाराशिव आहे, विदर्भातले सगळे जिल्हे आहेत.
हो. हं, हं. हां.
त्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचा समावेश आहे. एकोणनव्वद हजार हेक्टर क्षेत्र सोलापूरमध्ये जिल् सोलापूर जिल्ह्यामध्ये बाधित आहे.
हो.
अहमदनगर जिल्ह्याचा समावेश आहे. म्हणजे अशा बऱ्याच साऱ्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात झालेला आहे.
हो.
परंतु हा ओला दुष्काळ संदर्भामध्ये मुख्य मुख्यमंत्र्यांनी कुठलीही स्पष्टता दिली नाही, परंतु अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मंजूर लवकर केली जाईल, लवकर शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाईल, अशी माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काल बोलताना दिलेली आहे.
हं. हां, हां.
तर सर आता तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे माहिती देता, तर शेतकऱ्यांना सर तुमच्या चॅनलचं नाव किंवा तुमचं नाव आमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगावे.
हम्म. हम्म. तर नक्कीच माझं यूट्यूब चॅनल आहे कृषी कल्याण नावाचं, त्यावर अडीच लाखाच्या जवळपास सबस्क्रायबर फॉलोअर्स आहेत.
हो.
त्यामुळे त्या हे व्हिडिओ बघणाऱ्या शेतकऱ्यांना हीच विनंती आहे, हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर तुम्ही कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जा, त्याला सबस्क्राईब करा. तिथे सुद्धा आपण शेती संदर्भामध्ये माहिती देत असतो, त्यामुळे ती सुद्धा माहिती अत्यंत महत्त्वाची असते.
हो.
त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ही सुद्धा माहिती पाहायला विसरू नका.
हो आणि सर तुमच्या चॅनलवरती मला वाटतं की डेली नवीन अपडेट असतात वाटते.
नक्कीच नक्कीच.
तर सर्व शेतकऱ्यांनी सरांच्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत धन्यवाद सर.
धन्यवाद.